नमस्कार मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण इयत्ता 8वीचा विज्ञान विषयाच्या प्रकरण 3चा म्हणजेच कोळसा आणि पेट्रोलियमच्या स्वाध्यायाच्या प्रश्नोत्तरांची चर्चा करणार आहोत. अशाच अभ्यासिक व्हिडिओसाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रश्न 1, CNG आणि LPGला इंधन म्हणून वापरण्यात कोणता फायदा आहे? उत्तर, CNG आणि LPGला इंधन म्हणून वापरण्याचे फायदे याप्रमाणे आहेत. पहिला फायदा म्हणजे CNG आणि LPG स्वच्छ इंधन आहेत. दुसरा फायदा म्हणजे या दोघांच्या वापराने प्रदूषण कमी होते. तिसरा फायदा म्हणजे CNGचा उपयोग विद्युत उत्पादनासाठी करण्यात येतो. चौथं म्हणजे CNGचा सर्वात मोठा फायदा हा आहे की त्याला घर किंवा कारखान्यात पाईपलाईनच्या मदतीने सहज पोहोचविता येते. पाचवा फायदा म्हणजे त्यांना सरळ दहनासाठी उपयोगात घेऊ शकतो. प्रश्न 2, रस्ता समतल करण्यासाठी पेट्रोलियमचे कोणते उत्पादन म्हणजे घटक वापरले जाते? उत्तर, पेट्रोलियमचे घटक ब्युट्युमिन रस्ता समतल करण्यासाठी वापरले जाते. प्रश्न 3, मृत वनस्पतीपासून कोळसा कशा प्रकारे तयार होतो त्याचे वर्णन करा. या प्रक्रियेला कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर, जवळजवळ 300 मिलियन वर्षापूर्वी पृथ्वीवर खोलगट आर्द्रतायुक्त विस्तारामध्ये घनदाट जंगले होती. पूरसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे ही जंगले जमिनीच्या खाली गाडली गेली. त्यावर माती जमा झाल्यामुळे दाब होऊन ते खोल गेल्यामुळे त्याच्या तापमानात वाढ झाली. फारच उच्च दाब आणि तापमानामुळे मृत वनस्पती हळूहळू कोळशामध्ये रूपांतरित झाल्या. कोळशामध्ये मुख्यत्वे कार्बन असल्यामुळे मृत वनस्पतींचे कोळशामध्ये हळुवारपणे रूपांतर होण्याच्या प्रक्रियेला कार्बोनायझेशन असे म्हणतात. प्रश्न 4, खालील रिकाम्या जागा भरा. अ, अश्मी इंधन रिकामी जागा आणि रिकामी जागा असते. उत्तर आहे खनिज कोळसा, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू. ब, पेट्रोलियममधून विविध घटकांना वेगळे करण्याच्या प्रक्रियेला रिकामी जागा म्हणतात. उत्तर आहे शुद्धीकरण. क, रिकामी जागा हे वाहनांसाठी सर्वात कमी प्रदूषण करणारे इंधन आहे. उत्तर आहे CNG.
प्रश्न 5. खालील विधानामध्ये खरे असेल तर टीवर आणि खोट्यासाठी एफवर टिक करा. अ. अश्मी इंधन प्रयोगशाळेत तयार करू शकतो. आपण शिकलो की अश्मी इंधन करोडो वर्षाच्या प्रक्रियेने तयार होते, अर्थात ते प्रयोगशाळेत तयार करता येत नाही, म्हणजे दिलेले विधान चुकीचे आहे. ब. CNG हे पेट्रोलपेक्षा जास्त प्रदूषण करणारे इंधन आहे. CNG हे पेट्रोलपेक्षा कमी प्रदूषण करणारे इंधन आहे, म्हणजे दिलेले विधान चुकीचे आहे. क. कॉक कार्बनचे जवळजवळ संपूर्ण शुद्ध स्वरूप आहे. कॉक हे कार्बनचे संपूर्ण शुद्ध स्वरूप आहे, म्हणजे दिलेले विधान बरोबर आहे. ड. कोलटार विविध पदार्थांचे मिश्रण आहे. दिलेले विधान बरोबर आहे. ई. केरोसिन अश्मी इंधन नाही. केरोसिन पेट्रोलियममधून मिळते आणि पेट्रोलियम अश्मी इंधन असल्याने केरोसिन हे सुद्धा अश्मी इंधन आहे, म्हणजे दिलेले विधान चुकीचे आहे. प्रश्न 6. अश्मी इंधन हे पुनः अप्राप्य नैसर्गिक संसाधन का आहे ते समजवा. उत्तर. अश्मी इंधन तयार होण्यासाठी लाखो करोडो वर्ष लागले. मानवाच्या विविध प्रवृत्तीमुळे अश्मी इंधनाचा खूप जास्त प्रमाणात उपयोग होत आहे. निसर्गात अश्मी इंधनाचा साठा मर्यादित आहे, म्हणून अश्मी इंधन हे पुनः अप्राप्य नैसर्गिक संसाधन आहे. प्रश्न 7. कॉकची लक्षणे आणि उपयोग सांगा. उत्तर. कॉकची लक्षणे याप्रमाणे आहे. 1. हा एक कठीण पदार्थ आहे. दुसरं, तो सच्छिद्र आणि काळ्या रंगाचा पदार्थ आहे. तिसरं, तो कोळशाच्या जवळजवळ संपूर्ण शुद्ध प्रकार आहे. कोकचे उपयोग याप्रमाणे आहेत. पहिलं, कोकचा उपयोग स्टीलच्या उत्पादनामध्ये होतो आणि दुसरं, कित्येक धातूच्या निष्कर्षणामध्ये सुद्धा कोकचा उपयोग होतो. प्रश्न 8. पेट्रोलियम तयार होण्याच्या प्रक्रियेचे वर्णन करा. उत्तर. समुद्रामध्ये निवास करणाऱ्या सजीवांद्वारे पेट्रोलियम तयार होते. हे सजीव मृत झाले असता त्यांचे मृतदेह समुद्राच्या तळाशी बसतात आणि रेती तसेच मातीच्या थरांनी झाकले जातात. लाखो वर्षानंतर हवेच्या गैरहजेरीत तसेच उच्च तापमान आणि दाबामुळे मृतदेह पेट्रोलियम व नैसर्गिक वायूमध्ये रूपांतरित होतात. आभार. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना नक्कीच शेअर करा, तसेच आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.